कर्जत तालुक्यातील भिवपुरी कॅम्प ग्रुप ग्रामपंचायतीतील ग्रामस्थांनी टाटा पॉवरच्या एक हजार मेगावॅट उदंचन प्रकल्पाविरोधात साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. स्थानिकांचा रोजगार, पुनर्वसन तसेच पर्यावरणीय परिणाम या मुख्य मुद्द्यांवर ग्रामस्थांनी प्रशासन आणि कंपनीकडे ठोस मागण्या मांडल्या आहेत. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की केंद्र सरकारच्या पर्यावरण व वन मंत्रालयाकडून प्रकल्पास मंजुरी देताना ठरलेल्या अटी शर्तींचे पालन काही ठिकाणी होत नसल्याचे दिसत आहे. प्रकल्प परिसरातील कराळेवाडी, तापकीरवाडी, मोरमारेवाडी आदी भागात ब्लास्टिंगमुळे घरांना भेगा पडल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. त्यामुळे त्यांनी स्थलांतर आणि पुनर्वसनाची मागणी केली. भूस्खलनाचा संभाव्य धोका, ध्वनी प्रदूषण तसेच विहीर आणि बोरवेलच्या पाण्यावर होणारा परिणाम या मुद्द्यांबाबतही ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली आहे. महिलांचा मोठा सहभाग असलेल्या या उपोषणात शांततेत मागण्या मांडण्यात येत आहेत. या संदर्भात कर्जतचे तहसीलदार धनंजय जाधव यांनी सांगितले की ग्रामस्थांनी उपोषणाबाबत निवेदन दिले आहे. कोणत्याही अनधिकृत कामाबाबत तक्रारी प्राप्त झालेल्या नाहीत. मात्र परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी प्रतिनिधी पाठवले असून अहवालानुसार पुढील कार्यवाही केली जाईल. दरम्यान टाटा पॉवर कंपनीकडून अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नसली तरी ग्रामस्थ व कंपनी प्रशासन यांच्यात संवाद सुरू असून स्थानिक प्रशासनाच्या मध्यस्थीने तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे समजते. ग्रामस्थ रुक्मिणी हिलम म्हणाल्या, ब्लास्टिंगच्या आवाजामुळे लहान मुले, गरोदर महिला आणि ज्येष्ठ नागरिक त्रस्त झाले आहेत. आम्हाला सुरक्षिततेबाबत आश्वासन मिळावे एवढीच आमची मागणी आहे. ग्रामस्थांच्या या उपोषणामुळे प्रशासनावर तातडीने तोडगा काढण्याचा दबाव निर्माण झाला असून नागरिकांनी हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
इथे धनगरवाडा वस्ती आहे. इथे पंचवीस ते तीस घरं आहेत. टाटा पॉवरचा प्रोजेक्ट चालू आहे इथे. ड डेली इथं रोज ब्लास्टिंग होते. ब्लास्टिंग होत असताना माझी पडवी इथे पडली. पण माझं मुलगं नशीब खेळत होतं, पण ते घरामध्ये गेलं, पण नशीब त्याच्या अंगावरती पडलं नाही, तर जीवितहानी झाली नाही. अं, घरामध्ये अं, माणसं पण आहेत, वयस्कर माणसं पण आहेत, त्यांना पण ब्लास्टिंगचा त्रास होतो.
घराच्या मागून गडबडा मी आवाज घेते ते गडबडून उठते. छाती माझी जशी का धकधक करते मग उठले.
पोरं लय घाबरतात. रात ना दिवस झोप ना आम्हाला, आवाज नसता. पोरं इथं तिथं घेऊन पळतो आम्ही.
किती दिवस पळणार आम्ही?
घराला सगळं तडा तडा गेलं.
पण ह्याची तक्रार केली आहे का कुठे तुम्ही?
हो, कंपनीत केलेली.
तर माणसं बसताव तरी खाली गळून पडताव. हं, हे कोण लक्ष टाकणार बघा, सांगा तुम्ही. हं, आमची किती लुस्कानी चालले. लहान मुलं कि कुठं पळायचं घेऊन? हं, रात्री दुतरीच्या झालं असं तर काय माणूस करल इथं हो?
भांडी सुद्धा पडतात.
पोलीस यायलाच पाहिजेत आणि हे आमची घरदार मग हे झाली, मग काय करणार आम्ही? तर कंपनदारी घेईल का जोखमदार त्यांच्याकडे आहे, तू आम्ही नाही करत तुम्हाला. मग काय लुस्कानी चालले, किती दिवस आम्ही थांबायचो, किती दिवस थांबायचो? आज मे महिन्यापासून असं दनादनी चालले. आज उद्याला घरावर घर एकूण द्याची दडपून मेली. लहान लहान मुलं आहेत, गर्भधार बाया आहेत, त्यांना जर धक्का भे भेटला तर मग काय करणार आम्ही? हं, काय करायचं? एव एवढी लुस्कानी चालले आमची. आणि घर पार आल्यात लोटून.
सुनावणीच्या नंतर टाटा कंपनीच्या प्रोजेक्ट हेड्सनी हे लिखित उत्तर आम्हाला दिलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं मान्य हो झालं म्हणून त्यांनी मान्य करणार म्हणून आम्ही हे केंद्र महाराष्ट्र प्रदूषण मंत्रालया थ्रू त्यांनी केंद्र केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाला हे पत्र सबमिट केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने एम ओ एफ डिपार्टमेंटनी त्या सगळ्या ह्या सगळ्या योजना अटी आणि शर्ती सकट त्याच्यामध्ये निर्दिष्ट करून त्यांना पर्यावरण मंजुरी दिलेली आहे. आणि आता हे जे विषय आहेत हे सगळे सामाजिक विषय आम्ही याच्यामध्ये मांडले होते. आणि जे आत्ताच्या तुमच्या मुख्यमंत्री पंचायत समिती पंचायत अभियानमध्ये सुद्धा या योजना अभिप्रेत आहेत. तर जो धनगरवाड्याचा मेन इश्यू आहे, जे पंचेचाळीस मीटरच्या आतमध्ये तुम्ही कुठलंही कन्स्ट्रक्शन असेल तर ते तुम्ही तिथे धरण बांधू शकत नाही. तर आम्ही त्याच्यासाठी सुद्धा त्यांना पर्याय दिला की तुम्ही धरण बांधा, पण ही धनगरवाडी स्थलांतरित करा आणि पुनर्वसन करा. त्यांचं अजूनही त्यांना दीड वर्ष होऊन सुद्धा त्यांनी त्याच्यावर ठोस उत्तर दिलं नाही. आणि ऐतिहासिक अष्टकोनी तलाव भिवपुरीमध्ये आहे, जो पांडवकालीन तलाव आहे आणि त्याचा पार्वतीबाई पेशव्यांनी त्या तलावाचं दगडी बांधकाम केलं आहे, ज्याचे ज्याचा उल्लेख एकशे बावन्न पृष्ठक्रमामध्ये कुलाबा गॅजेटमध्ये भेटतो. आणि माजी मंत्री छगन भुजबळ साहेब यांनीसुद्धा त्याच्यासाठी निधी केंद्र राज्य सरकारकडून दिलेला होता. आम्ही त्या धरणाच्या संघ याच्यासाठी, कारण ग्राउंड वॉटर कमी झाल्यानंतर सोळा फुटावर असलेलं तलावाचं पाणी नैसर्गिक पाणी आहे, ते ग्राउंड वॉटरच्या कमतरतेमुळे आणि इकडे तिकडे फिरण्याने तलावाला, ऐतिहासिक तलावाला बाधा येऊ शकते. तर त्याची जबाबदारी लिखितमध्ये कंपनीने घेतलेली आहे की आम्ही अष्ट अष्टकोनी ऐतिहासिक तलावाची देखभाल आणि सुशोभीकरण दोन्ही जबाबदारी घेतो म्हणून.
आज येथे जे उपोषण सुरू आहे हे संपूर्ण ग्रामपंचायत भिवपुरी ग्रामच्या ग्रामस्थांचे उपोषण सुरू आहे. या उपोषणाची पार्श्वभूमी अशी आहे, टाटा कंपनीने एक हजार मेगावोल्टचा एक नवीन प्रोजेक्ट सुरू केला तेव्हा एक जनसुनावणी झाली. जनसुनावणी दरम्यान जनसुनावणी दरम्यान जे जी आश्वासनं टाटा कंपनीने ग्रामस्थांना दिली होती त्या त्या सुविधांसाठी सर्व ग्रामस्थांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीने अनेक वेळा पत्रव्यवहार केले. सगळ्या बाबतीत आरोग्य, त्यामध्ये आरोग्यविषयक, शिक्षणविषयक, त्यानंतर मूलभूत गरजा, जे होणारं पर्यावरणाचं नुकसान, या सर्व संदर्भामध्ये ग्रामस्थांनी व्यवस्थितरित्या कंपनीला कळवून सुद्धा आणि कंपनीने केंद्र सरकारला ही कमिटमेंट करून सुद्धा ग्रामस्थांच्या पदरात अनेक वेळा तक्रारी करून काही पडलेले नाही. त्यामुळे नाईलाजाने लोकांवरती आज इथे सगळ्या ग्रामस्थांवरती इथे उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आम्ही आता सर्व ग्रामस्थांनी मिळून साखळी उपोषण ठेवलेलं आहे. हे साखळी उपोषण साधारणतः सात ते आठ दिवस आम्ही चालू ठेवू. त्याच्यानंतर अजिबात दखल घेतली नाही प्रशासनाने पण नाही आणि टाटा कंपनीने पण नाही घेतली तर आम्ही आमरण उपोषण त्यानंतर पत्करू. जर आमरण उपोषणामध्ये सुद्धा त्यांनी जर काही केलं नाही तर त्याच्यानंतर सर्व ग्रामस्थांच्या विचाराने पुढची नीती ठरवू.
जेव्हापासून कंपनीचा प्रोजेक्ट सहा महिन्यापूर्वीपासून चालू झाला त्यावेळेला मोठ्या प्रमाणात पर्यावरणाची पर्यावरणामध्ये वृक्षतोड करण्यात आली. त्या वृक्षतोडीनंतर जी काही तिथे वन्यजीव होते ते वन्यजीव त्यांचा सहारा जो आसरा होता तो तिथे तोडण्यात आला वृक्षतोडीमुळे. त्यामुळे ती वन्यजीव हे गावाकडे स्थलांतरित होऊ लागले आणि त्या स्थलांतरामुळे जे खाली जे शेतकरी जे बागायती शेती करत होते त्या बागायती शेतीचे अतोनात नुकसान झाले. त्याच्यामध्ये आंबा, कोणी बागायती मळ्याची शेती वगैरे करत होते, आंब्याची लागवड करून उत्पन्न मिळत होते, त्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्याचबरोबर गावामध्ये जे पत्र्याची घरे होती त्या वन वानरांनी असंख्य प्रमाणात लोकांच्या पत्र्यांची फ तोडफोड झालेली आहे आणि आज पावसाळा उलटून गेला. कंपनीकडे आम्ही लेखी स्वरूपामध्ये पत्रव्यवहार केला या संदर्भात, अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई कंपनीने अजूनपर्यंत त्यावर ॲक्शन घेतली नाही. त्यामुळे ग्रामस्थांचं अतोनात ह्या प्रोजेक्टमुळे नुकसान होत आहे.
माझं नाव अनिल पांडुरंग पडार आहे. मी एक शेतकरी आहे. तर मी भाजीपाला, माझा रोजगारच शेतीवरती आहे. भाजीपाला, कुक्कुटपालन हे सर्व त्याच्यावरती. आता भाजी पालण्यास भाजी लावण्यासाठी मी विहिरीचं प्रकरण केलं, विहीर पण आहे, त्याच्यानंतर पंप आहे, सगळं टोटल आहे, सगळं टोटल आहे. परंतु काय आहे आता बघा, जे जे जंगलतोडीमुळे सगळं आंब्या बिंब्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आता आता भाजी पुढ भाजी पुढं लावायची का नाही लावायची हा मला मोठा प्रश्न पडला, कारण माझा रोजगारच शेतीवरती आहे. आता बघा समोर तुम्हाला बघा विहीर वगैरे आता ब्लास्टिंगने पूर्ण तडं गेलेले आहे. आता कंपनी त्याच्यासाठी काहीच हे करीत नाही.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.